माजी सैनिक राम पाटील यांनी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणात बसलेले आहेत. आज त्यांचा पाचवा दिवस आहे. त्यांच्याकडे प्रशासकीय अधिकारी कोण कोण आलेले आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. पाटील.
माझं नाव राम तुकाराम इंगळे, माजी सैनिक, राहणार राजुरा बुद्रुक, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. मी ग्रामपंचायत कार्यालयाचे काल जे न्यूजमध्ये मी एक बातमीमध्ये बोललो होतो की प्रशासकीय लोक म्हणले की मला ते तुमचे पाठपुरावे ते चौकशीचे अहवाल देतो आणून, पण आतापर्यंत ते चौकशीचे अहवाल घेऊन न येता, कारण म्हणजे पंचायत समिती मुखेड इथले काही एक चार पाच अधिकारी येऊन थातूर मातूर अर्ज घेऊन येऊन ते म्हणले की हे अर्ज घ्या, आम्ही चौकशी लावू. त्या अर्जामध्ये असं काही निष्पन्नच नव्हतं की चौकशीसाठी हे अर्ज आहे. ते असं काहीतरी थातूर मातूर मला काहीतरी डॉक्युमेंट देऊन आणि त्यांनी ते चौकशीचा आळ घालणार आहेत. आणि माझं एकच म्हणणं आहे की जोपर्यंत मला ठाम माझं जे निर्णय आहे जो ठाम चौकशीचा, ते डिप्टी कलेक्टर देगलूर विभाग यांच्याकडून मी चौकशीची मागणी केलेली होती. पण हे मला बीड त्यांनी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी वगैरे ते त्यांचे जे कर्मचारी आहेत ते येऊन मला डॉक्युमेंट डायरेक्ट असं देऊ नये. मग जे काही मला जे चौकशीचे कागद येणार आहेत ते तरी डिप्टी कलेक्टर साहेब त्यांच्याकडून मला येण्याची अपेक्षा असं ठेवतो. असं डायरेक्ट कोणी बी मला येऊन कोणतेही डॉक्युमेंट देऊ नये. आणि तोपर्यंत मला जर असं काही नाही वाटत, डायरेक्ट डॉक्युमेंट जर मला भेटत असतील की चौकशीसाठी, तर मी हे उपोषण माघार घेणार नाही. जोपर्यंत डिप्टी कलेक्टर साहेब जे माजी सैनिक संघटना आहे त्यांनी जर माझ्यापाशी येऊन पण ते समजा डॉक्युमेंट चेक करून त्याच्यात जर काही फेरबदल काही करायचा असला तर ते मी करायला लावून जे माझ्या मनासारखं जे आहे ते डॉक्युमेंटमध्ये असलं चौकशीचा अहवाल वगैरे, तेव्हाच मी उपोषण माघार घेणार आहे. आणि असं थातूर मातूर कोणते बी कागद आणलं तर मी उपोषण माघार घेणार नाही. आणि याच्यामध्ये चौकशी झाल्यानंतर जे बी काही कोणते अधिकारी आहेत, उच्च अधिकारी ह्याच्यामध्ये जे भ्रष्टाचारमध्ये चौकशी झाल्यानंतर, मी कोणाला भ्रष्ट म्हणत नाही, पण चौकशी झाल्यानंतर जे कोणते बी अधिकारी या भ्रष्टाचारमध्ये इन्व्हॉल्व आहेत किंवा येतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी ही माझी म्हणणं आहे. चौकशी झाल्या झाल्या त्याच दिवशी संध्याकाळी मला त्यांचा अहवाल भेटावा अशी मी मागणी करतो डिप्टी कलेक्टर साहेबाकडून, देगलूर यांच्याकडून मी मागणी करतो की ज्या ज्या टाइमला आपली चौकशी होते राजूर गावामध्ये, ज्या ज्या जे मला तारीख भेटल त्या तारखेचा अहवाल, जे काय अहवाल इथून त्यांच्यापाशी गेल्यानंतर हे 15 1 10 ते म्हणजे की 15 दिवसानंतर देतो अहवाल, असं देतो तसं मी बोलणार आहे. ज्या दिवशी चौकशी होईल त्या दिवशी संध्याकाळीच मला अहवाल पाहिजे, कारण की तिकडून इथून एकबार अहवाल बाहेर गेल्यानंतर त्या अहवालामध्ये यांनी फेरबदल करू शकतात.
त्याच्यानं जे काही चौकशी होईल, संध्याकाळी मला अहवाल स्टॅम्प मारून, साईन मारून जे काही चौकशीला अधिकारी येतील त्यांचे बी त्या अर्जामध्ये नाव नमूद पाहिजे की बाबा आम्ही हे फलाना. आणि हे माझं एक म्हणणं आहे की यांनी म्हणले की मुखेड तालुक्यात आम्ही तुम्हाला अधिकारी पाठवू चौकशीला, नाही, पण माझं एक म्हणणं आहे की मुखेड तालुका सोडून इतर तालुका, मुखेड तालुका सोडून इतर कोणताही तालुक्यातला अधिकारी द्या, कारण की तो इथला अधिकारी आपल्या आपल्यामध्ये सन्मतीने एक चौकशी करून ते काहीतरी खालीवर करू शकतात, चौकशीमध्ये काहीतरी बाधा आणू शकतात. त्याच्यानं म्हणलं की मग जे काही अधिकारी येणार आहेत त्याच्यामध्ये त्या पत्रामध्ये नाव आणि हे तालुका बदलून जर अधिकारी भेटला तर हे चौकशी एकदम सरळ प्रमाणे आणि प्रामाणिक प्रमाणे होईल, असे एक मी दोन शब्द बोलून संपवितो बस. माझा आज उपोषणाचा, अमर उपोषणाचा पाचवा दिवस चालू आहे. बोलताना पण मला चक्कर आली, पण काय करावे आता, हे माईक साहेब आणलेत समोर, पण ते माईकाचं बी आपल्याला इज्जत ठेवावी लागते, चॅनलची बी इज्जत ठेवावी लागते. न जर बोलणार गेलं तर हे पण बोलता बोलता बी पण मला चक्कर यायला लागली, तरी मी पण हे दोन शब्द बोलून मी चॅनलचं धन्यवाद करतो. त्या दिवशी
माजी सैनिक राम इंगळे यांनी आपल्याला आताच सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर त्यांना चौकशी अहवालामध्ये त्यांना जे अगोदरचे जे लोक कर्मचारी आहेत ते कर्मचारी नकोय आणि बाहेरच्या तालुक्यातले कर्मचाऱ्यांची मागणी त्यांनी करत आहेत. तरी आपण पाहूया आता शासकीय अधिकारी कोणाची नेमणूक करतात आणि कशी चौकशी करतात याकडे सगळ्या गावकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे.